नमस्कार, मी आहे सार्थ बोधनकर आणि तुम्ही पाहता School Tak news channel. Aadhaar card धारकांसाठी नियमात एक मोठा बदल लागू करणार आहे. त्यानंतर देशभरातील लोक नाव, पत्ता, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर यासारख्या विशेष माहितीसह घरी बसून आपले Aadhaar card ऑनलाईन अपडेट करू शकतील. चला तर मग याविषयीची माहिती जाणून घेऊया.
श्रेया बुलबुले. नवीन डिजिटल प्रणालीमुळे बहुतांश बदलांसाठी आधार नोंदणी केंद्रांना भेट देण्याची गरज भासणार नाही. ही प्रक्रिया पूर्वीपेक्षा जलद, सुरक्षित आणि वापरण्यास सुलभ असेल. एवढेच नाही तर U I D A I नेही देखील स्पष्टपणे सांगितले आहे की Aadhaar card हे नागरिकत्व किंवा जन्मतारखेचे वैध दस्तऐवज नाही, तो केवळ ओळखीचा पुरावा राहील.
U I D A I ची नवीन पडताळणी प्रणाली आता युजरची माहिती PAN, passport, driving licence, ration card आणि अगदी जन्म प्रमाणपत्र यासारख्या इतर सरकारी डेटाबेसशी आपोआप जुळवेल. एकात्मिक प्रणाली मानवी चुका कमी करेल आणि डेटाची अचूकता वाढवेल. आता Aadhaar card धारक एकतर ऑनलाईन अपडेट करू शकतात किंवा जवळच्या नोंदणी केंद्रावर जाऊन बदल करू शकतात.
U I D A आयने आधार अपडेटच्या शुल्कात देखील बदल केला आहे. नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल, ईमेल यासारख्या अपडेटसाठी आता पंच्याहत्तर रुपये द्याय द्यायला लागतील. तर फिंगरप्रिंट, डोळे, फोटो ह्यासारख्या बायोमेट्रिक अपडेटसाठी एकशे पंचवीस रुपये द्यावे लागेल.
डॉक्युमेंट अपडेट किंवा आधार रिप रिप्रिंटसाठी शहात्तर रुपये, के केंद्रावर चोवीस रुपये, चाळीस रुपये ऑनलाईन द्यावे लाग लागतील. तथापि मुला मुलांसाठी तथापि मुलांसाठी चांगली बातमी आज आ अशी आहे की पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट पूर्णपणे विनामूल्य असतील.
U I D A आयने हे देखील स्पष्ट केले आहे की प्रत्येक पान पॅन कार्ड धारकाने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचे पा पॅन आधारशी जोडणे अनिवार्य आहे. जर तुम्ही असे केले नाही तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमचा पॅन निष्क्रिय होईल.
यामुळे तुम्हाला टॅक्स रिटर्न भरता येणार नाही. कोणत्याही व्यवहारात पॅन वापरता येणार नाही.
आता बँक किंवा वित्तीय संस्थांमध्ये के वाय सी करणे खूप सोपे झाले आहे. आधार ओ टी पी पडताळणी, व्हिडिओ के वाय सी किंवा समोरासमोर पडताळणी या तीन मार्गांनी तुम्ही के वाय सी पूर्ण करू शकता. यामुळे के वाय सी प्रक्रिया पूर्णपणे कागदविरहित आणि वेळेची बचत करणारी होईल. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा School Tak न्यूज चॅनल. नमस्कार.